संक्रांत झाली की सर्व स्त्रियांना वेध लागतात ते हळदी कुंकवाचे. हळदी कुंकवांना वेगवेगळ्या स्त्रियांच्या घरी आपण जातो आणि वेगवेगळ्या ठिकाणी वेगळे वेगळे पदार्थ आपण ट्राय करतो, खाल्ले जातात. मग कुणाचा पदार्थ छान हे असं चढाओढ लागलेली असते. तर आज आपण आपल्या हळदी कुंकवासाठी सगळ्यात बेस्ट पदार्थ झाला पाहिजे म्हणून आज आपण ही शेवयांची खीर बघणार आहोत. खूप तामझाम नाही, खूप झटपट आणि सोपी पद्धत मी आज दाखवलेली आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
नमस्कार, मी पूजा, पूजाज मॅजिक किचनमध्ये पुन्हा तुम्हा सर्वांचं गोड खमंग आणि खुसखुशीत स्वागत. तर आज आपण बघणार आहोत.
1 लिटर दूध वापरून हळदी कुंकवासाठी आपण खीर बनवणार आहोत, शेवयांची खीर. आणि किती परफेक्ट प्रमाणात बघणार आहोत आणि किती ग्लास किंवा किती वाट्या यामध्ये भरतील ते सुद्धा मी शेवटी सगळं सांगणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. तर ही खीर बनवण्यासाठी इथे मी मेजरिंग कप न वापरता ही रेग्युलर भाजीची वाटी वापरली आहे, म्हणजे तुम्हाला प्रमाण समजायला अगदी सोपं पडणार आहे. तर एक वाटी या वाटीच्या मापाप्रमाणे या विकतच्या रेडीमेड शेवया घेतलेल्या आहे. या खिरीच्या रोस्टेड शेवया बाजारात अगदी सहज मिळतात, थोड्याशा गोल्डन असतात आणि थोड्याशा भाजलेल्या असतात. तर यासाठी इथे मी 1 लिटर इतकं फुल फॅट मिल्क घेतलं आहे, म्हणजे म्हशीचं दूध किंवा घट्ट दूध, कुठलंही दूध वापरू शकता तुम्ही. पण फुल फॅट मिल्क वापरल्याने आपल्याला कुठलाही मावा, मिल्क पावडर वगैरे वापरण्याची गरज पडणार नाही. आता याच वाटीने पाऊण वाटी इतकी साखर घेतली आहे आणि इथे मी काही ड्रायफ्रूट्स घेतलेले आहे. तर इथे मी चारोळी घेतली आहे, थोडेसे काजूचे तुकडे घेतले आहे, थोडेसे पिस्त्याचे काप घेतले आहे आणि थोडेसे बदामाचे अगदी मोठे मोठे चंक्स करून घेतले आहे. म्हणजे खूप छान वाटेल आपली खीर. तुमच्याकडे जे ड्रायफ्रूट्स अवेलेबल असतील ते टाकले तरी देखील चालेल, पण खीर म्हटलं की चारोळी ही मस्ट असते, म्हणजे खूप छान दिसते आणि लागतेही. तर इथे आता शेवयांची खीर बनवायला सुरुवात करूया. तर गॅसवर एक कढई ठेवली आहे, त्यामध्ये फक्त एक चमचाभर इतकं साजूक तूप टाकून घेतलं आहे. इथे तुपाचा देखील आपण वापर जास्त करणार नाही किंवा मिल्क पावडर, कंडेन्स मिल्क किंवा मावा असा कुठलाही महागडा पदार्थ वापरणार नाही. कुठलंच तामझाम न करता एका स्टेपमध्ये अगदी झटपट ही खीर बनणार आहे. तर यामध्ये या शेवया टाकून घेतल्या आहे आणि अगदी मंद आचेवर या पुन्हा भाजून घ्यायच्या आहे. या रोस्टेड असल्या तरी देखील पुन्हा एकदा छान तुपावरती साजूक तुपात भाजल्याने याची चव आणखीन दुपटीने वाढते, खूप छान लागतात आणि दिसायला देखील आणखीन सुरेख दिसतात. फक्त अगदी लो फ्लेमवरती या भाजून घ्यायच्या आहे. हाय फ्लेमवरती भाजल्याने या थोड्या करपल्या जातात, मग जळकट चव लागू शकते किंवा खीर बनवल्यानंतर वरती त्या काळपट रंगावरती तरंगू शकतात. त्यामुळे अगदी लो फ्लेमवरती हळुवारपणे या हलवत हलवत छान भाजून घ्यायच्या आहे, थोडा गोल्डन कलर येईपर्यंत. या अशा जरी टाकल्या तरी चालतात, पण जेव्हा या शिजल्या जातात, खीर बनते तेव्हा त्या व्हाईटिश दिसतात, म्हणजे पांढरट रंग येतो, मग ते दिसायला इतके सुरेख दिसत नाही आपली खीर. त्यामुळे थोड्या भाजूनच घ्यायच्या, मग छान रंग येतो आणि चव देखील आणखीन छान लागते. तर आता 2-3 मिनटं झाल्यानंतर तुम्ही बघू शकता अगदी छान रंग आला आहे, अगदी मस्त खमंग आणि खरपूस दिसत आहे. अगदी मस्त golden, light golden brown colour आलेला आहे. आता अगदी परफेक्ट आपल्या शेवया रोस्ट झाल्या आहे, भाजल्या गेल्या आहे. गॅसची फ्लेम लोच आहे. यामध्ये हे गरम केलेलं जे दूध आहे हे साईसकट टाकून द्यायचं आहे. पूर्ण दूध एकाच वेळेस टाकून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम लोच आहे. आणि इथे आता आपण हे पुन्हा व्यवस्थित मिक्स करून घेऊ आणि गॅसची फ्लेम आता मोठी करून घेऊ, वाढवून घेऊ, म्हणजे याला छान उकळी येईल. आणि तुम्ही बघू शकता आता याची कन्सिस्टन्सी बघा, अगदी पातळ आहे. दूध जरी घट्ट वापरलं आहे तरी देखील याची कन्सिस्टन्सी बघा. आणि खीर झाल्यानंतर अगदी रबडीदार अशी ही खीर होते. आणि या खिरीचा रंगही छान दिसण्यासाठी इथे मी थोडंसं केसर टाकून घेतलं आहे. याने रंगही छान येतो आणि सुवासही स्वादही खूप छान लागतो. दूध उकळत असतानाच आपण यामध्ये केसर ॲड केलं की केसरचा पूर्णपणे रंग आणि फ्लेवर या दुधामध्ये उतरतो, त्यामुळे त्यावेळीच टाकायचं. आणि आता या दुधाला छान उकळी आली आहे, तर तुम्ही बघू शकता गॅसची फ्लेम आता लो करायची आणि लगेच आपल्या शेवया वर आल्या आहे, म्हणजे शिजायला सुरुवात झाली आहे. अगदी लगेच दाटसरपणा यायला लागतो आणि कलरही आपला चेंज झालेला आहे, दुधाचा हळूहळू चेंज होत आहे. तर उकळी आली आहे, गॅसची फ्लेम लो करायची आणि लो फ्लेमवरती हे 4 ते 5 मिनिट छान शिजू द्यायचं, म्हणजे आणखीन फ्लेवर येईल. आणि आपलं दूध न मावा वापरता, न मिल्क पावडर, न कंडेन्स मिल्क वापरता किंवा घट्ट होण्यासाठी आपण कॉर्नफ्लॉवर वगैरे काहीच न वापरता देखील अगदी मस्त दाटसर आपली खीर बनून तयार होणार आहे. त्यासाठी गॅसची फ्लेम आता लो करायची आणि छान या अशाच पद्धतीने शिजू द्यायच्या आहे. तुम्ही बघू शकता कन्सिस्टन्सी, लगेच याला थिकनेस आला आहे, दाटसर व्हायला सुरुवात झालेली आहे. आता हे 5 मिनिट उकळल्यानंतर मी यामध्ये साखर टाकून घेऊ. आपण अजून साखर ॲड केलेली नाही आहे, अगदी शेवटी ॲड करायची. पाऊण वाटी इतकी साखर टाकली आहे. अगदी परफेक्ट प्रमाण आहे. तुम्हाला जर कमी वाटत असेल तर तुम्ही 2-3 चमचे आणखीन वाढवू शकता, पण याने अगदी परफेक्टली गोड होते, फिकी होत नाही. आणि आता ही साखर पगळेपर्यंत पुन्हा हलवून मिक्स करून घ्यायचं आणि मिनिटभर पुन्हा एक उकळी काढून घ्यायची आहे. आता याला उकळी आली आहे पुन्हा. आता यामध्ये सगळ्यात शेवटी वेलची पूड टाकून घेऊ.
आणि पुन्हा एकदा मिक्स करून घेऊ. वेलची सगळ्यात शेवटी टाकल्याने तिचा देखील फ्लेवर अगदी छान लागतो. आता रंग देखील आपल्या खिरीला तुम्ही बघू शकता थोडासा चेंज झाला आहे. अगदी केसर जसं जसं उकळते तसं छान रंग येतो आहे. मी या अगोदरही तांदळाच्या खिरीची रेसिपी शेअर केली आहे, तसेच basundi रबडी देखील, ते देखील खूप छान होते. हळदी कुंकवासाठी देखील बेस्ट ऑप्शन आहे किंवा मटारचे वेगवेगळे पदार्थ देखील तुम्ही ट्राय करू शकता, खूप छान होतात. रेसिपीच्या लिंक वरती आय बटनवर, खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आणि व्हिडिओच्या शेवटी देखील दिलेल्या आहेत, नक्की चेक करा. तर आता इथे मी एका तडका पॅनमध्ये पुन्हा एकच चमचाभर इतकं तूप टाकून घेतलं आहे आणि जे ड्रायफ्रूट्स आपण काढून ठेवले होते ते यामध्ये फ्राय करून घ्यायचे आहे. अगदी हलकेसे फ्राय करायचे म्हणजे अगदी त्याचा क्रंच छान लागतो. तुम्हाला जर शिरकुर्म्यासारखी खीर हवी असेल तर तुम्ही हे भिजत घालून देखील यामध्ये ॲड करू शकता, पण हे असे छान लागतात. आपण खीर बनवत आहोत, sheerkhurma नाही, त्यामुळे मी हे असे तडका टाकून टाकले आहे. आता बघा, वाव, अगदी मस्त दिसत आहे आपली खीर. बघताच तोंडाला पाणी सुटेल अशी झाली आहे. रंग देखील सुरेख आला आहे आणि टेक्स्चर तर बघा तुम्ही. आणि ही थंड झाल्यानंतर आणखीन दाटसर होईल. तर आता गॅसची फ्लेम आपण ऑफ करू. अगदी मस्त जशी रबडीच आहे अशी आपली खीर बनून तयार झालेली आहे. चवीला देखील खूप अप्रतिम झाली आहे. तर या हळदी कुंकवाला तुम्ही हा पदार्थ नक्की ट्राय करा आणि सगळ्यांची वाहवा मिळवा. तर आता हे 15 ते 20 मिनिटांनंतर थंड झाल्यानंतर मी या काचेच्या बाउलमध्ये काढले आहे आणि आता तुम्ही याचा थिकनेस बघू शकता. अगदी मस्त परफेक्ट रबडीसारखीच झालेली आहे. चवीला देखील अगदी तशीच लागते, खूप भन्नाट लागते. आणि ही खीर एवढ्या मापामध्ये केल्यानंतर तुम्ही जर छोट्या वाट्यांमध्ये दिली, मध्यम आकाराच्या वाट्यांमध्ये, तर 14 ते 15 वाट्या भरतात. आणि डिस्पोजेबल जर कॉफीचे जे कप्स असतात, ग्लास असतात, त्यामध्ये जर दिली तर 20 ग्लास आरामात भरतात. आणि हा खिरीचा फोटो मी नॅचरल लाईटमध्ये बाहेर काढलेला आहे. काय सुरेख दिसत आहे तुम्ही बघू शकता. तर नक्की ट्राय करा आणि सगळ्यांची वाहवा मिळवा, सगळ्यांचा चर्चेचा विषय बना. तर तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली? हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, कमेंट करा आणि अशाच मस्त रेसिपी सोप्या पद्धतीने बघण्यासाठी चॅनलवर नवीन असाल तर लगेच जाऊन चॅनलला सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूया. Bye bye.